Nandurbar शहरात नगरपालिका अंतर्गत मालमत्ता कर वसुली मोहीम सुरू असून मालमत्ता कर थकलेल्यांचे धाबे दणाणले आहे. मुख्याधिकारी GVS Pawan Datta यांनी नुकतेच पदभार स्वीकारले असून नंदुरबार शहरात स्वच्छ, सुंदर व मालमत्ता कर वसुलीवर भर देत आहेत. मोठ्या प्रमाणावर कर थकलेल्यांचे प्रतिष्ठाने सील करीत आहेत. शहरातील नाट्य मंदिरावर 35 लाख रुपयांचा मालमत्ता कर थकीत असल्याने नाट्य मंदिराची मालमत्ता सील केली आहे. सुमारे नंदुरबार शहरात 34 कोटी रुपयांची कर थकबाकी असल्याने वेळेवर न भरणाऱ्यांवर मालमत्ता सील करण्याची मोहीम मुख्याधिकारी यांनी हाती घेतली आहे. शहरात अनेक प्रतिष्ठाने सील करण्यात आली असून व्यापारी व थक करधारक पैशांची जुळवाजुळवी करत आहेत. नाट्यमंदिर सील केल्यामुळे अनेक नागरिकांमध्ये तर्कवितर्क लावले जात आहे, जेणेकरून इतर व्यापाऱ्यांचे प्रतिष्ठाने सील झाल्याने आश्चर्य वाटू नये म्हणून नाट्यमंदिर सील केला असा अनुमान लावला जात आहे. मात्र काही सुजाण नागरिकांचे मते जे काही होत आहे हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मात्र कुठलाही भेदभाव न करता पुढील कारवाई सुद्धा निपक्षपातीपणे व्हावी. फक्त करवसुलीकडेच लक्ष न देता नंदुरबार शहराचा विकास व्हावा. नंदुरबार शहरातील झोपडपट्टी धारकांना घरकुल मिळावे. कागदपत्रांची अट शिथिल करावी. स्पॉट व्हेरिफिकेशन करून प्रत्येक झोपडपट्टी धारकाला घरकुल मिळावे अशी भावना व्यक्त केली जात आहे. 39 news, Nandurbar.